6 डिसेंबर या दिवशी ज्ञानाचा महासागर शांत झाला. संविधानाचे शिल्पकार व शोषित वंचिताचे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी याच दिवशी अखेरचा श्वास घेतला. त्यांचे कार्य इथे संपले नाही, तर एका नव्या युगाचा आरंभ झाला.
14 एप्रिल 1891 रोजी महू, मध्य प्रदेश येथे त्यांचा जन्म झाला. शिक्षण घेणे हे एक युद्धच होते. अस्पृश्य म्हणून शाळेत त्यांना वेगळ्या ठिकाणी बसवले जात असे. त्याला शाळेत पाणी पिण्याची परवानगी नव्हती. त्या मुलाने संपूर्ण देशाच्या न्यायाची व्याख्या बदलून टाकली.
अस्पृश्यतेच्या अपमानाची आग त्यांच्या हृदयात धगधगत होती, पण ती आग त्यांनी राग नाही तर शस्त्र बनवले. कोण म्हणतो तो दलित नेता होता, कोण म्हणतो तो फक्त कायदा बनवणारा होता, पण सत्य हे आहे, तो 64 विषयाचा महासागर आणि 9 भाषांचा सम्राट होता. त्यांनी देशाचे भविष्य लिहिले, भारतीय संविधान. त्यांनी प्रत्येकाला समानता, स्वातंत्र्य आणि न्याय बहाल केला. 8 तासांचा कामाचा दिवस असो की हिंदू कोड बिलाने महिलांना दिलेले हक्क असो. जीवनाच्या संध्याकाळी त्यांनी लाखो लोकांना सोबत घेऊन समतेच्या बुद्ध धर्माचा स्वीकार केला. 6 डिसेंबर 1956 रोजी त्यांनी विचार जिवंत ठेवून शरीराने त्यांनी निरोप घेतला, पण त्यांचे कार्य कधीच संपलेले नाही. त्यांचा एकच संदेश, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हा संघर्ष आणि इतिहास शेअर करा आणि कमेंटमध्ये जय भीम नक्की लिहा.